हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचा शिरा. साठी मी ही एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती आपण स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहोत. मुगाची डाळ मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. ही डाळ आपल्याला 4 ते 5 तास भिजून द्यायची आहे. तुम्ही ही रात्रभर देखील भिजू शकतात. चला तर मैत्रिणींनो, आता ही डाळ छान भिजलेली आहे. त्यातील मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. ही पूर्ण कोरडी करायची आहे आपल्याला. यासाठी मी 1 तास फॅनखाली सुकवलेली आहे. यासाठी आपण साहित्य घेणार आहोत. 1 वाटी भिजवलेली डाळ, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर, थोडासा खवा, मनुके, काजू, बदाम. चला तर आता आपण ही मूग डाळ बारीक करून घेऊया. मी ही डाळ मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तूप टाकलं की आपला हा शिरा झटपट तयार होतो. आता मी ही डाळ मिक्सरमधून छान बारीक करून घेतली आहे. आता आपण ही कढईमध्ये घालून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 चमचा तूप घालून घेणार आहे. आता आपल्याला ही डाळ घालून घ्यायची आहे. याला आपल्याला कमीत कमी 10 मिनिट लागेल. याला मंद आचेवर आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. आपलं मिश्रण हे छान आता परतून झालेलं आहे. याला आणखी आपण 5 मिनिट परतून घेणार आहोत. यामध्ये आपण जर दूध टाकलं की त्याचा कलर बदलतो, त्यासाठी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, आपलं हे मिश्रण छान परतून झालेलं आहे. हे बघा, आपल्या याला कसा छान कलर आलेला आहे. यामध्ये आता आपण खवा घालून घेणार आहोत आणि 1 मिनिट आपण हे छान पुन्हा परतून घेणार आहोत. हे छान परतून झालं आहे. आता आपलं हे थोडंसं थंड झालं की आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून 1 मिनिट फिरून घ्यायचं आहे. यामुळं काय होईल की आपल्या यात ज्या गाठी असतात त्या मोडल्या जातील आणि आपल्याला छान रव्यासारखं हे मुगाच्या डाळीचं रवा तयार होईल.
आता हे मिश्रण मी छान मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, आता यात बिलकुल गाठी राहिलेल्या नाही. आता आपण हे कढईमध्ये घालून घेणार आहोत. आपलं हे मिश्रण छान परतून झालेलं आहे. याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा कसा छान कलर आलेला आहे. घरामध्ये अगदी सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये मी 2 वाट्या गरम पाणी घालणार आहे. यासाठी आपल्याला अर्ध पाणी आणि अर्ध दूध घालायचं आहे. प्रथम आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत. आता याला छान हलवून घ्यायचं. पाणी घालून हे मिश्रण 2 मिनिट हे छान परतून घेतलं आहे मी. आता हे छान शिजलं आहे. हे बघा, यात बिलकुल आपल्याला कडक लागत नाही आहे. मिक्सरमध्ये काढल्यामुळं आपल्याला हे छान मऊ असा मुगाच्या डाळीचा शिरा होणार आहे आपला. यामध्ये आता आपण दूध घालून घेऊया. मी इथे हे 3 वाट्या दूध घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनिट लागणार आहे. मिश्रण आपलं हे छान कोरडं होईल तेव्हा आपण त्यात साखर घालणार आहोत. चला तर यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. यासाठी आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही आणखी साखर घेऊ शकता. याला छान हलवून घेऊया. यामध्ये आपल्याला आता ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट, विलायची, याला 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याची काळजी घ्यावी लागेल. आपल्याला हे खाली लागू द्यायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाला आपला अतिशय पौष्टिक मुगाच्या डाळीचा शिरा. तुम्ही देखील अशा प्रकारे मुगाच्या डाळीचा शिरा नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.